आल्यानंतर तुम्ही सगळ्यात जास्त किमतीची किती रुपयापर्यंतची म्हैस घेतलेली आहे?
आज आम्ही
50 म्हशी.
1,85,000.
1,85,000. त्यात किती लिटर दूध होतं?
26 लिटर दूध आहे.
तेवढं देते का म्हशी?
दोन्ही तीन टाईम मापला आम्ही, काट्यावर माप केली.
26 लिटर.
26 लिटर.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, तुमच्यासाठी दूध उत्पादक शेतकरी जे असतात आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघत असतात, त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. आता आपण आहे हिसारमध्ये, हरियाणामध्ये आलेत, ते आहेत कोल्हापूरचे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांनी म्हशी किती खरेदी केल्यात, काय किमतीने केल्यात, कुठल्या डेअरी फार्मवर केल्यात. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार.
नमस्कार.
एकदा तुमची ओळख करून सांगा.
माझं नाव धनंजय रघुनाथ माने, राहणार हेरवाड, तालुका शेळोक, जिल्हा कोल्हापूर.
ओके. शेतकरी सगळे जे आहेत तुमच्या गावातले आहेत का?
हां, सर्व शेतकरी हेरवाड गावातलेच आहेत.
हेरवाड गावातले. टोटल किती म्हशी घेतल्या?
आता आम्ही 50 म्हशी घेतलो आहे, अजून 30 म्हशी घ्यायची आहेत.
ओके. किती दिवसात घेतल्या 50 म्हशी?
6 दिवसात.
त्यांचा कसा पत्ता होता, ॲड्रेस कसा, काय कसा कॉन्टॅक्ट झाला तुमचा त्यांचा?
आम्ही गेल्या 3 वर्षापासून इथेच येतो. प्रत्येक वर्षी येतो, प्रत्येक वर्षी 70-80 म्हशी घेऊन जातो.
बर.
सगळ्या म्हशी चांगल्या देतात, त्यामुळे आम्ही कायम इथंच येतो.
आणि ओके. आता हे त्या दूध उत्पादकासाठी घेतल्यात का कशाला तुम्ही महाराष्ट्रात या म्हशी का विकण्यासाठी घेतल्यात कसं?
आम्ही विक्रीसाठी पण घेतो आणि दूध उत्पादनासाठी पण घेतो.
ओके. तुम्ही किती घेतल्यात म्हशी?
3 घेतले.
ओके. आता या सगळ्यांनी किती किती घेतल्या मग?
प्रत्येकाने 3, 4, 5.
300.
असं टोटल किती जणांचा ग्रुप आला होता इथं?
आम्ही एकूण 19 जण आलतो.
बर.
त्यातले 10 जण काल गेल्यात. 50 म्हशी खरेदी झाल्या, अजून 9 जण आहेत.
आपका पूरा ये डिटेल्स बताओ.
एड्रेस अपना हरियाणा हिसार, खाटू श्याम डेयरी फार्म, गांव मिंगीखेड़ा।
ओके. तो कब से आए थे kisaan इधर?
ये अपने को आए हो गए 7 दिन भैया अपने को।
ओके. कितना इन्होंने लिया अभी तक?
अने को अभी गई है 50 में 40, हाँ 40 बाकी रह रही है।
50.
40 लेके 100 भी ले सकते, दोनों मन करे भाई 100 भी करे साथ में।
ओके.
ये और बहुत 20 करने के भैया ने क्यों उन्होंने भैया को दाँव चुवाई करे, दाँव पसंद करा के फिर दो भैया को। अभी भैया सारी बात बोल लेना आप। खाटू श्याम डेयरी फार्म 5 साल हो गए, लेकिन जो में जिसको बोलेंगे वही मिलेगा दूध का। 12 बोलेंगे 12 पाएगा, 15 बोलेंगे 15 पाएगा। जिसको 20 का दिवाई तो 20 भी दूध देगी, 18 बोले तो 18 भी देगी। इसके अंदर कोई झूठ बोलेंगे तो दूसरा कौन आएगा?
बर.
सारा सच्चाई का धंधा अपना। आज के टाइम में हिसार जिले में खाटू श्याम डेयरी फार्म किसी को पूछ लियो तुम, वो फोन पे देखो, वाकई में सारी वीडियो सच्ची मिलेगी, झूठ नहीं मिलेगी अपने को। ये हम देखो पूरा बात से आओ, चुवाई करो, पसंद करो, पसंद करे फिर दाव तो नहीं लियो, विजिट करो पहले एक बार, समझ में आओ तो लियो, नहीं ना लियो।
हम्म, हम्म. आता तुम्ही इथं जी म्हशी खरेदी केल्या, काय किमतीने केल्या, त्याची कपॅसिटी काय, मिल्क कपॅसिटी?
इकडे कसं आहे की म्हैस जी म्हशीचा असणारी जात आणि ती देत असलेलं दूध यावर त्याची किंमत ठरत असते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि ती किती वेलेली आहे आजपर्यंत, म्हणजे तिचं वयोमान काय आहे, एक वेलेली आहे की दोन वेलेली आहे, ह्या गोष्टीवर सगळे दर ठरत असतोय.
हम्म, हम्म,
जास्त दूध असणारी म्हैस देणारी म्हैस असेल तर ती 1.5 लाखाच्या घरात जाते, की एक 12 लिटर दूध असणारी म्हैस 1.25 लाख ते 1.30 1.40च्या घरात जाते.
हम्म, हम्म, हम्म,
शेवटी तिचं वय आणि तिची असणारी क्वालिटी ह्याच्यावर दर थोडंसं पुढं मागं ॲडजस्टमेंट होतं.
हम्म. तुम्ही कुठल्या व्यताच्या जास्त सिलेक्ट केल्या इथं?
पहिल्या आणि दुसऱ्या
पहिल्या आणि दुसऱ्या. ओके. काय किमतीने मग घेतल्या तुम्ही?
पहिल्या घेतल्या आम्ही 90,000 ते लाखापर्यंत.
90,000पासून 1,20,000पर्यंत चांगल्या म्हशी मिळाल्या आम्हाला.
हम्म. ओके. आता 90,000 रुपयाला जी म्हैस मिळते आणि 1.5 लाखाला म्हैस मिळते, त्यामध्ये आणि यामध्ये काय डिफरन्स असतो?
90 लाखाची पण म्हैस आम्ही पहिल्या वेतेची घेतली, पहिल्या दुसऱ्या वेतेची.
हम्म, हम्म.
परत हां, तिला पण खाली 13-14 लिटर दूध मिळालं.
90,000ची म्हैस. हम्म, हम्म,
आणि 1.30 1.40ला घेतलेली म्हैस 18, 20, 22 लिटर. आम्ही दोन्ही टाईम मापून घेतलं दूध आणि संशय वाटला तर तिसऱ्या दिवशी पण गेलो आम्ही.
हम्म, हम्म,
सकाळ संध्याकाळ माप लावून मापून काट्यावर वजन करून घेतले.
हम्म. स्टार्टिंगला इथं आल्यानंतर यांना किती पेमेंट द्यावं लागतं?
आल्यानंतर म्हैस ठरली 1000 रुपये पेमेंट देतो.
हम्म,
त्यानंतर म्हैस पास झाली, दोन्ही टाईम 3 टाईम दूध बघून तर 5000 रुपये संस्कार देतो.
हम्म.
नाही पास झाली तर आमचा संस्कार आम्ही परत घेतो.
पास नाही झाली तर?
हां,
मग जर समजा तुम्ही ते 5,000 रुपये त्यांना टोकन अमाऊंट दिली तर ती रिटर्न समजा कॅन्सल करायची असेल तर रिटर्न होते का यांच्याकडे?
होते की
फक्त आम्हाला त्या म्हशीमध्ये असणारी चूक
फॉल्ट निघाला तर रिटर्न होणार, नाही तर नाही.
जाणून द्यावी लागते.
हां, त्याचा
म्हणजे एकदा जरा ते नीट शेतकऱ्यांना सांगा एक्सप्लेन करून. हां.
कसं आहे, आम्ही एखादी म्हैस खरेदी केली, त्या मालकाने आम्हाला सांगितलं की 10 लिटर दूध आहे आणि प्रत्यक्षात ज्यावेळी आम्ही तिच्याकडे दूध बघायला जाऊ त्यावेळी ती 10 लिटरवरून 9, 9.5 लिटर येऊ शकते.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
हे काय शेतकऱ्याच्या जीवनात मायनर आहे.
बरोबर. हम्म.
पण ती सरासरी 7 वर आली किंवा 6 लिटरवरती आली आणि त्यानं सांगताना जर 10 लिटर सांगितलं आम्हाला तर ती दूध म्हैस आपण कॅन्सल करू शकतो.
हां, हां, हां. बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की म्हैस वेली की त्याचं आपल्या मराठी भाषेत त्याला भांडं बाहेर येतं किंवा अंग बाहेर येतं, अशा प्रकार तिथं दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर निदर्शनाला आल्या आणि आम्ही ते जाणवून दिल्या त्यांना तर ती म्हैस त्यांना परत घ्यावी लागते,
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
ते आम्ही दिलेला पैसे आपण परत देतो.
आम्हाला परत देऊ शकतो.
ओके. म्हणजे एकंदरीत तुम्हाला जर म्हशीमध्ये काहीच फॉल्ट नाही वाटला तर ती कॅन्सल होत नाही, जर वाटला तर कॅन्सल होते आणि त्याची टोकन अमाऊंट रिटर्न केली.
हां,
परत परत परत
परत मिळते.
तसे तुम्ही किती कॅन्सल केले आता?
आम्ही एकूण 6 कॅन्सल केल्या.
6 कॅन्सल केल्या.
त्याचं कारण काय काय होते?
ते काय झालं, दुधात आम्हासनी पसंत पडल्या नाहीत. एक म्हशीचं भांडं आलं, ते आमचे शेठ सांगितले की तुम्ही म्हैस घेऊ नका.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणून आम्ही कॅन्सल केली.
हो.
आणि बाकीच्या 5 होत्या, 10 लिटर दूध देते म्हणून सांगितले, ते दिली नाही किंवा थोडंसं आणखीन काहीतरी फॉल्ट दिसलं, त्यामुळे कॅन्सल करून टाकले.
हं, हं. बरं, आता असे तुम्ही 90,000 1 लाखापर्यंत ज्या म्हशी घेता त्या किती दूध देते साधारण?
13-14 13-14 लिटर दोन्ही टाईम बघून घेतले आम्ही.
एवढं देतात का? 6-6 लिटर तर देतात का?
हां, सकाळी 6, संध्याकाळी 6.
हं. मग ते कसं मापून दाखवतात आता त्या मापण्यामध्ये?
लिटर आपलं लिटरचं माप
लिटरमध्ये पाहिजे असलं तर लिटरमध्ये, काट्यावर पाहिजे असलं तर काट्यावर.
हं. ओके, दोन्ही टाइम दोन्ही पद्धतीने.
दोन्ही टाईम, 3 टाईम आम्हासनी आणि संशय वाटला तर चौथा टाईम बी बघू शकतो आपण.
ओके. मग म्हशी आता सिलेक्ट तुम्ही केल्या एवढ्या 50 म्हशी तर आतापर्यंत तुमच्या झाल्या.
हां, गेल्या आमच्या म्हशी.
हां, तर तुम्ही काय काय बघितलं सिलेक्शन करताना? आणि इथं ओरिजिनल जी मुरा म्हैस म्हणतात ती मिळते का? त्यामध्ये काय दुसरी थोडा क्रॉस वगैरे काय मिळते?
हा, प्युअर मोरा म्हैसच मिळते.
हं,
क्रॉस असलेली म्हैस आमचा भैया सांगतात ही म्हैस घेऊ नका.
हं. ओके. मग तुम्ही सिलेक्शन करताना काय काळजी घेतली, काय काय बघितलं काय त्या म्हशीमध्ये?
म्हैस शिंग चांगलं, म्हैसची हाईट म्हशीची, परत दूध देण्याची कॅपॅसिटी, ते बघून आम्ही कास बीस बघून घेऊ शकतो.
हं, हं, हं.
थानातलं अंतर.
अंतर
4 थानामधला असा
अंतर म्हणजे सडामध्ये जेवढं अंतर चांगलं असेल.
हां, अंतर चांगलं तेवढं दुधाला चांगलं आहे.
चांगलंच तर ते दूध आहे.
बर.
आणि म्हशीची थानाची म्हणजे जाडी म्हणजे आपलं
थानं मऊ पाहिजे धार काढायला.
हां.
असं येत नाही,
घट्ट असली की धार काढायला दमवतं.
ओके.
सुईसारखे असावेत, म्हणजे सुईच्या आकाराचे थाने असावेत.
हं,
थानाची धार मोठी पाहिजे.
हं. मग आता तुम्ही एवढी 19.
या गोष्टी
आमचं काय चुकत असलं तरी पण हे सांगतात की तुम्ही ही म्हैस घेऊ नका.
हं, हं, हं.
एखाद्या शेतकऱ्याला म्हणजे समजत नाही, त्यावेळी यांनी समजून सांगतात ही म्हैस तुम्हाला चालत नाही, तुम्ही घेऊ नका, नाही त्याची काय खराबी आहे तिने दाखवून देतो.
ओके. मग आता तुम्ही 19 जण आला इथं टोटल, तर एकदम सगळे फिरत होता का वेगवेगळ्या?
हां हां, सगळे सगळे एकदम.
सगळे
म्हणजे एवढे कसे फिरत होता नेमकं?
3 गाड्या आहेत त्यांच्या स्वतःच्या.
3 गाड्या आहेत.
बरं, त्या गाडीत सगळे फिरत होता.
हां, सगळी.
ओके. मग आता एकाची म्हैस घेताना सिलेक्शन करताना सगळ्यांच्या विचाराने घेत.
आम्ही कसं करत होतो, कुणाला म्हैस पैसे पाहिजे त्याला पुढं जायचं, तो पसंत केल्यानंतर त्याला म्हैस आम्ही ठरवून देत होतो.
हं, हं. ओके ओके. म्हणजे एकाची म्हैस तुम्ही आधी त्याला.
हां, नाही ज्याला कुणाला म्हैस ती पसंत पडते ती म्हैस त्याला आम्ही घ्यायला,
हं, हं,
तेच घेत होता.
तेच दुसरं कोण आम्ही त्यात बघत नव्हतो.
बाकीचं कोण मग आमच्या इतर काय.
Okay okay. आता इथं टोटल तुम्ही जे गाड्या पाठवल्या त्याला किती भाडं लागलं आपल्या भागात जायला?
आता आम्हासनी भाडं
पाच पाठवल्या ना तुम्ही गाड्या? पाच गाड्या गेल्या.
5 गाड्याचं 5 लाख रुपये,
हं. 5 लाख रुपये भाडं नुसतं गेलं.
5 गाड्यांचं.
12 चाकी ट्रक सांगतो आम्ही, कारण त्याचं अंतर खूप लांब असतं.
12 चाकी ट्रक सांगतो, 10 म्हशी
हं,
निवांत जातात.
कमी भाड्याच्या गाड्या पण मिळतात, पण जनावरं मोठी असल्यामुळं आणि सोबत त्याचं वासरू असल्यामुळं जागा जास्त लागते, त्यामुळं लांबडी गाडी जास्त सांगतो.
हं, हं, हं. बरोबर. आता इसार हा काय बारका परिसर नाही, म्हणजे सगळ्या परिसरात तुम्ही फिरत होता की इथल्या इथंच कुठं
नाही नाही नाही, सगळ्या
आता 7 दिवस झाले आम्ही एका दिवशी 200-200 किलोमीटर फिरलाय.
फिरला? ओके. मग आता समजा 200 किलोमीटर फिरला, एखादी एक 60 किलोमीटरला जर जी म्हैस असेल ती तुम्ही सिलेक्शन केली घेतली, तर तिचं दूध मिल्क कॅपॅसिटी बघायचं
दोन्ही टाईम सकाळ संध्याकाळ, दुसऱ्या दिवशी सकाळी या गाडीतनं जाऊन दूध बघून मगच येत होतो.
काही.
शक्यतो सिस्टम कशी आहे, आपण आता इथून एक 60 किलोमीटरवर गेलो तर त्या लाईनला आमच्या एक 4-5 म्हशी जुळतातच.
हं, हं, हं,
एक एक 10 जण गेलो आणि 10 म्हशी बघितल्या तर ते 5 जण त्यात सिलेक्शन होत्यात, त्याला टोकन दिला जातोय.
ओके ओके. हां हां.
मग ज्या रूटला ज्यांचं म्हशी आहेत त्यांनी सकाळी लवकर उठणं, साहेबांची शेठची गाडी असत्या त्या गाडीवर बसणं, त्या रूट जे असणारे त्या गाडीमध्ये जायचं, इकडच्या रूटमध्ये असणाऱ्या दुसऱ्या गाडीत बसून जायचं.
हम्म, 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 हम्म,
आणि त्यांना येथे खरेदी केल्यानंतर आम्ही उद्या सकाळी कधी येणार आहोत, आम्ही किती वाजता येणार आहोत, त्याच वेळी धार काढण्याची त्यांना म्हणजे सांगून आलेलं असतं.
हम्म. बरोबर, 12 तासाच्या अंतर.
हा बरोबर आता 7ला काढली, उद्या सकाळी बरोबर 7ला.
बरोबर. मग आता तुम्ही तिथं जाऊन बघत होतात, मग ते एवढी गाडी फिरवत त्याचं भाडं कोण देतं मग?
हां,
त्याचं फक्त तेल घालणे,
ते
तुम्ही तेल घालता.
आम्ही तेल घालणे,
ओके. मग ह्यांचं किती, त्यांना ह्यांना किती कमिशन देता मग त्यासाठी? ह्यांचं म्हशी घेतल्यानंतर ह्यांना किती कमिशन आहे मग तुमच्यातर्फे?
ते काय आम्ही दिल ते रुपये त्यांनी घेतात, तरी पण 1000 रुपये
तरी पण साधारण. हम्म,
हजार एखादी म्हैस जरा एक मिळाली किंवा समजा एखादा शेतकरी अडचणीत असतोय, त्याला पैशाची आवश्यकता असते, मग ती दरात मिळाली तर 100-500 रुपये वाढवून दिलं जातं, असं पण आहे.
हम्म, हम्म. ओके. ह्यांच्या मार्फत जर तुम्ही जास्त कमी
हां, हे केलं तर
कमी किमतीत.
किमतीत मिळाली तर तुम्ही ते देता. आता तुम्ही काय रेग्युलर येता त्यामुळे तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. जे नवीन शेतकरी येतात त्यांना
होय.
आम्ही आता गेले पाच वर्ष झाले मी इथं हरियाणात येतो.
ह्या माहीत नसतात कारण. हां हां. पण तुमच्याकडून त्याला आल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे आणि फसवणूक किंवा असं काय?
हे फसवणुकीचा काय इथं संबंधच नाही.
मग तरी पण त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
हां, तुम्ही या, चांगले या,
ज्यांना सल्ला असा आहे की म्हशीबरोबर तुम्ही म्हशीच्या मालकाबरोबर अग्रीमेंट करताना आपण कितीही जरी अग्रीमेंट केलो तर आपण खूप अंतरावरून येत असल्यामुळे आपलं काही नाही, जे आपण ज्याच्याकडे आलोय ती व्यक्ती त्या व्यक्तीसोबत अग्रीमेंट चांगलं करणं
हम्म,
असणं हे महत्वाचं महत्वाचं.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ती व्यक्ती निवडणं सगळ्यात योग्य आहे.
बरोबर.
कारण का शक्यतो आमची भाषा त्यांना अजिबात समजत नाही, आपली भाषा समजत नाही, आपली हिंदी पण त्यांना जास्तीत जास्त समजत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे इथली व्यक्ती, एखादी व्यक्ती आम्हाला 10 लिटर दूध सांगितली आणि दुसऱ्या दिवशी 6 लिटर निघलं तर आपण त्याला डायरेक्ट जाऊन सांगू शकत नाही 6 लिटर निघले आमचं पैसे परत दे म्हणून.
हम्म, हम्म. हां,
ही व्यक्ती स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे ती व्यक्ती चॉईस करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
मग तशी ही व्यक्ती आहे.
आहे आहे आहे
तुमचं रिटर्न त्यांच्याकडून ते घेतात.
100% मिळालं, पूर्ण मिळालं.
होय होय,
हम्म, हम्म,
आणि नसेल तर एखाद्या म्हशी, आमच्या एक 4 म्हशी आहेत त्यांच्याकडं, ती एखादी म्हैस काहीतरी फॉल्ट झाली तर तुम्ही तिथं दुसरी म्हैस बघू शकता, ती
हम्म, हम्म. ओके.
त्याच गोट्यावर.
ट्रान्सफर करू शकता, तोच दुसरी करू शकता.
हां, मग तेच पैशात तुम्ही दुसऱ्या.
पण आम्हाला पसंत नसले तर बी आमची टोकन आम्हाला वापस घेऊन देते त्यांनी.
आता आला आम्हाला एक अनुभव आला, आम्ही एका गोट्यावरती 4 म्हशी घेतल्या आणि 4 म्हशी चांगल्या होत्या खरेदी केल्या, पण आता आम्ही संतोषनं सांगितल्याप्रमाणे ते सकाळी त्याचं भांडं बाहेर आलं.
बर. हां. हम्म,
आम्ही दूध बघायला गेल्यानंतर आम्हाला लगेच दिसलं, त्याचा आमच्या मित्रांनी सहकार्याने त्याचा फोटो काढला आणि शेटना दाखवला.
हां. हम्म, हम्म.
तर त्या व्यक्तीनं आमच्याशी खोटं का बोललं,
आमचा एक शेतकरी राहू दे म्हणत होता, काय होत नाही त्याला, तरी पण यांनी कॅन्सल करायला लावले.
चारीच्या चारी म्हशी कॅन्सल करून
आम्ही चारी पण कॅन्सल केलो.
त्या त्या शेतकऱ्याच्या सगळ्याच तुम्ही म्हशी
हां, मग सगळं
कॅन्सल केलं, कॅन्सल.
एक गोष्ट त्याच्याकडून चुकी झाली
हां चुकी
हा.
हो
झालं, खोटं बोललं, ह्यांनी कॅन्सल केले.
एवढं ते आहे.
ओके.
आम्ही राहू दे घेतो म्हणाल तर 4 म्हशी, पण यानं खोटं बोललाय म्हणून कॅन्सल करायला लावलं.
कॅन्सल केलं, कारण त्यांना माहीत होतं, त्या शेतकऱ्याला माहीत होतं की याचं भांडं बाहेर येतंय, त्यांना आम्हाला सांगणं गरजेचं होतं,
बरोबर.
सांगितलं नव्हतं.
हं, हं.
असं त्यांचं थोडक्यात मत होतं.
म्हणजे त्यानं खोटं बोलल्यामुळं ह्याने तो माणूस खोटा आहे, त्यामुळं त्यासाठी कॅन्सल केली.
बाकीच्या पण म्हशी त्याच्या कॅन्सल
बरोबर. आता तुम्ही महाराष्ट्रातले आहात, मी पण महाराष्ट्रातला आहे. आपण टायटलला देतो 90,000 रुपयाची म्हैस जेन्युइन देतो.
हां,
आता तुम्ही जे सांगताय ते देतो, ते बघून लोक येतात. मग तुम्ही खरं सांगा, तेवढ्यामध्ये मिळते का म्हैस इथं आल्यानंतर?
तुम्ही आज कसं आहे, म्हैस क्वालिटी बघून घ्यायला लागते.
नाही नाही, म्हशीच्या क्वालिटीवर घ्यायला
हं,
तुम्ही 1-1.5 लाखाची म्हैस 90,000ला मागितल्यावर कोण देतील काय?
हं, बरोबर. 90,000 रुपये.
90 पासून स्टार्ट आहे इथं म्हैस.
हं, हं,
भला आम्ही आता एक आज सकाळी एक म्हैस 2 लाखाला मागितली, नाही दिला ते.
हं. ओके ओके, म्हणजे त्याच्या क्वालिटीनुसार त्याची
त्या
क्वालिटी
किंमत.
क्वालिटीनुसार त्याची किंमत आहे.
ज्याला क्वालिटी कमी पाहिजे त्याला 90 मध्ये मिळते, चांगली पाहिजे तर.
होय, चांगली.
ओके, म्हणजे एकंदरीत तिथं तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
आलेला.
मग तुम्ही आता तिथं सगळेजण पहिल्यापासून म्हैस पालन करताय की आधीपासून?
हा, पहिल्यापासून म्हैस पालन.
म्हैस पालन, म्हैस पालन.
ओके, मग हीच जात का बरं निवडताय मग?
ही जात आम्हाला जरा बरी वाटते, दूध जास्त दिवस देते, त्यामुळं
हं,
ही गाभण राहिल्यानंतर सुद्धा जास्त काळ दूध देते.
8 महिन्यापर्यंत दूध देते.
आता आम्ही गेल्या वर्षी मशीन दिलं त्यांच्याकडनं, 8-8 महिन्यापर्यंत आम्ही त्यांच्या मसाल्यांच्या धारा काढतो.
हं.
म्हणजे गाभण राहिल्यानंतर 8 महिने
बरोबर बरोबर. म्हणजे लोक जे शेतकरी सांगतात की याचा भाकड काळ कमी असतो, ते तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, तुमचं जर योग्य व्यवस्थापन असलं तर 8 महिन्यापर्यंत त्याचं दूध आपण काढू शकतो.
हं, ओके. मग आता ही जी म्हैस आहे, अडचण काय देते का आपल्या भागात? म्हणजे आजारी पडत नाही, तिच्या इथनं सेट होत नाही वगैरे असं काय?
काय नाही, यांचं भैया असतात, 2-3 दिवस येतात,
फक्त कसं आहे, यांचं गाडीवर जे भैया येतात एक 3-4 दिवस, आम्ही 5 दिवस राहा म्हणलं तरी पण त्यांना राहतात.
2-3 दिवस आम्ही ठेवून घेतो त्यांना, जे सेट करून येतात.
जर कुठली म्हस अडचण करत असली तर त्याचं म्हणजे ताप आला किंवा हे झालं, डॉक्टर बोलवून एक 5-6 दिवस जरा हे होतंय मग इथं सेट होईपर्यंत, मग ते सेट झाले की मग भैयाकडे परत येतात.
हं, हं. ओके.
तसं वातावरणाचा फारसा बदल आमच्यात आणि यांच्यात आहे असं नाही.
हं,
थोडंसं आमच्याकडं टेम्परेचर कमी आहे, त्यामुळे ते जनावरांसाठी चांगलं पण आहे.
हं. बरोबर.
पण प्रवास इतका लांबचा आहे की माणूस दमून जातोय, त्यामुळे म्हैस दमायचं काय फारसं.
हं.
एक 8 दिवसामध्ये सेट होऊन जाते म्हैस.
आणि एक कसं आहे, आमच्या म्हणजे आमच्या भागात शिरोळ तालुक्यात भागात त्यांनी हिसारची म्हैस जी आहे ती सेट लवकर होत्या, पण जिंद वगैरे त्या भागातली जर
सेट होण्यासाठी थोडा दिवस. हं. ओके.
आम्ही जिंद, रोहतक, कर्नाळ सगळ्या म्हशी घेऊन आलो, पण आम्हाला हे बरं वाटलं.
म्हैस म्हटला की नाही ती आजारी पडायचं त्याचं प्रमाण जास्त आहे. आम्ही पण पहिल्या इकडे यायच्या आधी चौकशी केली सगळीकडे, जिंदच्या म्हशी जरा म्हणजे आमच्या भागात जरा येत नाही, पण हिसारची म्हशी आम्ही गेल्या वर्षीपासून न्यायला चालू केलं, गेल्या वर्षी नेली, सगळे अगदी व्यवस्थित सेट झाल्यास आता परत ती आमची व्यायला झाल्यात एक वर्षाच्या आत.
त्याचं काय कारण असू शकतं? आता तुम्ही तिकडे पण फिरला, इकडे पण, इथल्या पण नेता, मग त्याचं काय कारण असू शकतं?
कारण आम्हाला नेमकं अजून समजलं नाही, पण ह्या भागातल्या म्हशी ज्या आहेत हिसार जिल्ह्यातल्या त्या आमच्या भागात परफेक्ट सेट होत.
हं.
आता कर्नाळची म्हैस नेलं, जिंदची म्हैस नेली, 5 महिन्यापर्यंत कंटिन्यू होते.
हां,
त्या 5 महिन्यानंतर ती दूध कमी येते. तशी ही म्हैस नाही सारची.
ओके. आता साधारणपणे जो शेतकरी आहे त्याला एका म्हशीपासून किती उत्पन्न भेटतं? आता तुम्हाला किती भेटतं
एका दुभत्याला सर्वसाधारण 80 ते 90 हजारपर्यंत
पहिल्या वेळेस?
80 ते 90.
योग्य व्यवस्थापन असेल.
त्याचं व योग्य व्यवस्थापन, प्रॉफिट.
प्रॉफिट.
घरचा चारा असेल तर.
हां, सगळं घरचं.
घरचा चारा, तुमचं व्यवस्थापन चांगलं पाहिजे, योग्य वेळी डॉक्टर हे ते.
अभी आपके पास कितना बफेलो अवेलेबल है और?
अभी की भाई साला खरीदे भी मौके पे अपने पास तो सारी kisaan के घर से हुई है यहाँ पे, तो अब मैं अनके अभी मौके 15 खड़ी अपने फार्म पे खरीदी और बाहर खड़ी kisaan के घर खरीदी हुई।
हम्म
बयाना दे रखे सभी का, सभी कल गाड़ी लोड करेंगे, कल 3 गाड़ी लोड करेंगे शाम को कल।
हम्म हम्म
अभी तो फिर क्यों आज लेट हो रहे हैं थोड़ी, हो भी को नहीं, कल शाम को नहीं गाड़ी अपनी।
ओके, तो लास्ट का क्या सलाह देंगे?
आप तो ये कहेंगे भी कोई भाई महाराष्ट्र कर्नाटक से कहीं से भी देखता वीडियो, भाई ये भाई बैठे है किसे व्यवहार करया, कैसे भाई खाटू श्याम डेयरी फार्म कैसे व्यवहार है, कैसे मानस है, भाई सारी बूझनी चाहिए भाइयों को, भाई विश्वास होनी चाहिए जगह।
हम्म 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 हम्म
खाटू श्याम डेयरी फार्म शुरू होगा, बढ़िया रेट से मैच दिवाएगा और अच्छी इज्जत करेगा भाई किसी का आएगा।
और इनकी एक खासियत क्या है?
कभी किसी को इज्जत बेइज्जत नहीं करेंगे, इज्जत अच्छी करेंगे अगले भाई को आएगी, इज्जत देंगे अच्छी देंगे।
ठीक आहे, तुम्ही सांगा मराठी. हां, काय हां
ह्यांचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे, इतर ठिकाणी पण जर बघितलं तर ज्यावेळी म्हैस आता सांगताना 1-1.5 लाख सांगतात, पण त्याचं ॲक्च्युली किंमत असते 1.20, 1.22, 1.25 पर्यंत.
हां हां
मग ते ज्यावेळी ह्यांनी त्याचं रेट कमीपासून म्हणजे 90,000पासून स्टार्ट केलं मागायला, इतर जो लोक कसं आहेत 5-5 हजार त्याचा रेट वाढवतात, पण ह्यांचं काम कसं आहे 1-1 हजार रुपये रेट वाढवतात की जेणेकरून नेणाऱ्या शेतकऱ्याला याचा जास्तीत जास्त फायदा व्हावा, की कमी किमतीत म्हस मिळावं, हे त्यांचं म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं.
ओके, म्हणजे ते पुढल्या शेतकऱ्याला कमीतनच मागतात, जेणेकरून जेणेकरून तुम्हाला ते स्वस्त बसावं.
हा, कमीत ना 1-1 हजार रुपये रेट वाढवतात, स्वस्त बसावं येणारे एवढ्या लांब जे शेतकरी येतात त्यासाठी ते स्वस्त बसावं, हे एक त्यांचं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
आणि सगळ्यात आता कसं सांगितल्याप्रमाणे एखादी म्हैस त्यांनी आम्हाला दाखवली तर पहिल्यांदा आम्हाला ते विचारतात ही म्हैस तुम्हाला कितपत चालते किंवा कोणत्या दरात चालते,
हा, चालते,
बरोबर.
किंवा शेतकऱ्याला आता मी म्हैस घेणार आहे, मला न विचारताच जाऊन ती लाखाची म्हैस 1.25 लाख म्हणून बोलून येत नाही.
Okay okay.
पहिल्यांदा शेतकऱ्याला विचारलं जातं की ही म्हैस तुम्हाला कितपत परवडते.
किती पर्यंत? हां हां.
मग आम्ही जर म्हटलो तर आम्हाला लाखापर्यंत परवडते, तर हे 80 पासून चालू करतात. मग एखाद्या वेळेस ते 99,000ला मिळू शकते, 98,000ला मिळू शकते किंवा 1, 2, 3, 4 लाखापर्यंत पण मिळू शकते.
हम्म, हम्म,
असं पण ते होऊ शकतं एक एक वेळ.
ओके.
पण शेतकऱ्याचा अंदाज घेतल्याशिवाय आत्ताच्या मार्केटमध्ये बघतोय की शेतकऱ्याला आपल्याकडे आपल्या भागात बघतोय शेतकऱ्याला न विचारताच 5-10 हजार रुपये रेट वाढवून द्यावा लागलेला असतो.
हम्म,
ती पद्धत चांगली आहे,
ओके, म्हणजे हां हां, म्हणजे त्यामुळे तुम्हाला म्हशी स्वस्त भेटतात.
स्वस्त भेटतात.
तर आता साधारणपणे इथं आल्यानंतर तुम्ही सगळ्यात जास्त किमतीची किती रुपयेपर्यंतची म्हैस घेतलेली आहे?
आज आम्ही
50 म्हशी.
1,85,000.
1,85,000. त्यात किती लिटर दूध होतं?
26 लिटर दूध आहे.
तेवढं देते का म्हशी?
दोन्ही तीन टाईम मापला आम्ही, काट्यावर माप केली.
26 लिटर.
26 लिटर.
तर मग साधारणपणे इथं लो क्वालिटीच्या पण म्हशी मिळतात आणि जास्तीत जास्त जसं.
High quality.
ठीक. तर शेवटचा काय सल्ला सांगा?
शेवटचा सल्ला, येणाऱ्या माणसांनी इथं आलेले व्यक्ती पारख करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारची गडबड करणे नाही.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती अशी त्यांच्यासोबत असावी की आपल्या भागातली, की तिला त्या पशुमधलं समजलं पाहिजे.
हां. बरोबर.
कारण आत्ता येतो आम्ही आल्यानंतर समजलं की इथून थोड्या अंतरावरच उत्तर प्रदेश आहे.
हम्म.
आम्ही जी म्हैस इथं 1 लाख रुपयाला घेतो तीच म्हैस सेम तशीच कमी किमतीत, एकदम कमी
हम्म.
तशी दिसणारी म्हैस.
किमतीत सुद्धा मिळू शकते. तशीच दिसणारी म्हैस कुणीही ओळखू शकणार नाही. त्यामधलं पारख असणारी व्यक्ती आपल्यासोबत असणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि आम्हालाही आम्ही योग्य ठिकाणी आलो. आम्ही नुसता म्हैस खरेदीच असं म्हणत नाही, आम्ही पैशाचा व्यवहार असू दे. आम्ही म्हशी खरेदी केल्यानंतर आमची गाडी लोड झाल्यानंतर मग आम्ही बँकेकडनं RTGS दिलं जातं, आधी नाही.
आधी नाही. ओके.
गाडीचं भाडं गाडी पोचल्यानंतर तिथं 60% भाडं दिलं जातं.
हम्म.
आता इथं फक्त डिझेलला पैसे दिले जातात. गाडी व्यवस्थित पोचल्यानंतर, जनावर व्यवस्थित पोचल्यानंतर मग त्यांचं बाकीचं पेमेंट केलं जातं.
हम्म.
इतकं म्हणजे सिक्युरिटी आहे. परत आल्यानंतर किती आलेल्या लोकांचं राहण्याची सोय, जेवणाची सोय, याच्याकडं पण लक्ष देणं चांगलं, त्यांचं लक्ष देण्याचं काम केलेलं आहे.
हम्म. हम्म. ओके. म्हणजे 2000 किलोमीटरवर तुम्ही इथे येताय, तुम्हाला सोयी जे.
हां,
हे सोय घराप्रमाणे, ज्या आम्ही जे घरात राहतो तशी सोय मिळते.
घराप्रमाणे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं पण खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
शेतकरी मित्रांनो, आता आपण किमती बघूया म्हशीच्या. तर नमस्कार.
नमस्कार.
आता आपण किमती जरा सांगा याच्या.
नमस्कार.
नमस्कार.
हरियाणा हिसार, खाटू श्याम डेयरी फार्म, गांव मिंगटा, जिला हिसार।
हम्म. हम्म. ओके. तर पहिल्या म्हशीची किंमत सांगा.
ही म्हैस आम्ही घेतली 1,20,000ला.
हम्म.
ह्याच्या खाली 15 लिटर दूध आहे.
हम्म.
येऊन 3 दिवस झाले, कासाला पण रेडा आहे.
ओके. दुसरी म्हैस.
ही घेतली 1,10,000.
हम्म.
पहिल्या त्याचे 4 दात रेडी, त्या कासल रेडी आहे.
हम्म. हम्म.
आता किसवर चालू आहे, गिन्ना चालू आहे याला 7-8 दिवस.
हम्म. दोन्ही टायमिंगचं तपासून घेताय?
हां, 2 टायमिंग. हां, तपासून.
हम्म.
ही दुसऱ्या त्याची रेडी, तिला आम्ही घेतली 1,25,000ला.
हम्म. हम्म.
त्याच्या कासाला रेडाच आहे.
हम्म.
त्याला आता 16 लिटर दूध चालू आहे.
हम्म.
येऊन 6-7 दिवस झाले.
तुम्ही दोन टायमिंग आता इथं बघितलंच.
हा, दोन्ही टाईम 3 टाईम दूध मापून घेऊन इथं आले.
हम्म. सडामध्ये अंतर.
एक नंबर बघा.
हम्म. आता त्याच्या पुढली जरा बारकी दिसते जरा.
हां, ही 1,10,000 रुपयाला घेतले.
हम्म.
ह्याच्या पण ह्याला पण 14 लिटर दूध आहे. हे दुसऱ्या वेताची आहे.
ओके. सडामध्ये पण अंतर आहे याच्या.
हां,
कितव्या व्याताची आहे?
दुसरं वेत.
दुसऱ्या व्याताची. हम्म. ही.
ही पहिल्या वेत आहे, दाताला 4 दात आहे.
हम्म.
त्याला आता दूध चालू आहे बघा 12 लिटर. आम्ही घेतली हां 95,000 रुपयाला घेतली.
दोन्ही टायमिंग. हां. आपल्या इथं 10,000ला 10 लिटर तर देईल का इथं आपल्या इथं?
आता माझ्यात ऑलरेडी 15 म्हशी आहेत, सगळ्या 14-15 14-15 लिटरच्या आहेत.
हम्म. आता हे तुम्ही 12 म्हणला ना हिच्या?
आता चालू 12 येऊन 1.25 दिवस आहे.
मग आता कधी वाढतं मग?
हा, ते अजून 4-5 दिवस अनेक 2 लिटर वाढेल, 14 लिटरपर्यंत देईल पहिला रेडी.
हम्म. आता
ती घेतली 95,000ला.
95,000.
हां,
हम्म. ही.
ही पहिल्यावर आहे, सकाळी व्याले, ते अजून गिरण्यावर आहे, त्यामुळे याचं दूध काय आम्ही सांगू शकत नाही, तरी पण 12-13 लिटर दूध देईल.
हम्म. कितीला घेतली?
ही 95,000.
95.
ही
ही दुसऱ्या त्याची आहे, तिला 14 लिटर दूध चालू आहे. ही घेतली आम्ही 1,01,000,
साधारणपणे तुम्ही 90,000च्या वरून म्हशी घेतल्यात.
90,000च्या वरून.
ही आता
ही म्हैस दुसऱ्या त्याला 15 लिटर दूध चालू आहे. ही येऊन 6-7 दिवस झालेत. ही 1,12,000ला घेतली.
ही
तिला 19 लिटर दूध चालू आहे. तिसऱ्या वेत आहे. ही म्हैस आम्ही 1,05,000 रुपयाला घेतली.
दूध तपासून बघितले का?
हा, दोन्ही टाईम दूध तपासून.
खाली काय आहे त्याला?
तिला रेडी आहे. येऊन आज 9-10 दिवस झाले.
ओके, पुढलीच सांगा.
हे दुसरं वेत आहे. त्याला आता येऊन चौथा दिवस आहे, गिरण्यावर आहे, तरी पण 9-10 लिटर गिरणा चालू आहे. ही घेतली आम्ही 1,03,000ला.
आणि ही
ही पहिलं रेड आहे. त्याला 10-11 लिटर दूध चालू आहे. कासल रेड आहे. येऊन 6 दिवस झालेत. ही घेतली आम्ही 95,000ला.
ओके. साधारणपणे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या ज्या म्हशी आहेत 95,000 प्लस ते 1.5 लाखाच्या वरपर्यंत 2 लाखापर्यंत म्हशी घेतल्यात, एक 85 पर्यंत म्हणतात ते. तर इथं बघू शकता ही अशी डेअरी फार्म आहे आणि इथं बरेच शेतकरी आलेत सगळे महाराष्ट्रातून, चालू आहे. तर अशा प्रकारे हा फार्म आहे आणि तुम्ही इथं बघू शकता की इथं ह्या गोट्यातून इथं म्हशी म्हणजे शेतकऱ्याकडून इथं आणून बांधल्या जातात, बांधून इथंच लोडिंग केलं जातं. ह्याच गोट्यात लोडिंग इथं समोरच केलं जातं. तर लोडिंगसाठी माती वगैरे आहे, त्यामुळे म्हशी आरामशीर हे जातात. अजून पुढे गाडी यात बसते. आता ह्यामध्ये माती भरायला चालू आहे. तर अशा प्रकारे इथं लोडिंग होतं. तर तुम्ही इथं असा एक गोटा आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ह्या म्हशी आहेत. तर अशा प्रकारे ह्या किमती होत्या. अशा प्रकारे लोडिंग पण तुम्ही बघितलं. तर एकंदरीत तुम्ही एवढ्या म्हशी घेतल्यात, तर एवढ्या म्हशींसाठी म्हणजे कसं नियोजन एवढं केलं तुम्ही एवढी सगळी?
आमचे शिरोळ कोल्हापूरमधून हेरवाड म्हणून गाव आहे आमचं. तिथं संतुबाई दूध डेअरी म्हणून आहे, त्याच्याकडनं आम्ही 100 म्हशीचं प्रकरण केलो आणि संघाकडनं आलो.
तुम्ही त्या संघाकडं आलाय, त्यांनी किती रुपयाचं प्रकरण करून दिलं तुम्हाला साधारणपणे
हां, गोकुळ. ते एक म्हशीला 1,25,000 शेतकऱ्यांना सोसायटीकडून.
शेतकऱ्यांना? ओके ओके. मग त्यामुळे तुम्ही त्या म्हशी एवढ्या खरेदी करू शकला.
हा, खरेदी करून.
तर आता ह्या म्हशी तुम्ही कुठे घेतल्या सगळ्या?
खाटूश्याम डेअरी, मिंगणीखेडा, इसार, महेंद्रभाई.
ठीक आहे, ठीक आहे.